सदनिका घोटाळ्यातील आरोपी माणिकराव कोकाटेंवर थोड्याच वेळात एन्जिओग्राफी ही त्यांची टेस्ट केली जाणार आहे. तर अटकेसाठी नाशिक पोलिसांचं पथक पुन्हा लीलावती रुग्णालयामध्ये पोहोचले. एन्जिओग्राफीमध्ये काहीही न आढळल्यास माणिकराव कोकाटेंना डिस्चार्ज मिळू शकतो. दरम्यान डिस्चार्ज मिळाल्यावर कोकाटेंना अटक केली जाणार आहे आणि त्यामुळे नाशिक पोलीस लीलावती रुग्णालयामध्ये ठाण मांडून आहे. हे तीन दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. कोकाटेंवर एन्जिओग्राफी केली जाणार आहे, तर दुसरीकडे एन्जिओग्राफी केली जाणार आहे आणि या पार्श्वभूमीवर नाशिक पोलीस लीलावती रुग्णालयामध्ये आता पुन्हा एकदा पोहोचलेले आहेत. आणि तिसरी दृश्य आहेत, कोकाटेंचे कार्यकर्ते आता रुग्णालयाबाहेर जमायला सुरुवात झालेली आहे. नाशिकवरून हे कार्यकर्ते मुंबईमध्ये लीलावती रुग्णालयाबाहेर हे सगळे कार्यकर्ते आता जमायला सुरुवात झालेली आहे, कारण कोकाटेंचा मतदारसंघ हा मुळात नाशिक आहे, त्यामुळे हे कार्यकर्ते नाशिकमधले असतील असा कयास बांधला जातोय. मात्र थोड्याच वेळामध्ये एन्जिओग्राफी ही टेस्ट माणिकराव कोकाटेंची केली जाणार आहे. या टेस्टचा रिपोर्ट नेमका काय येतो त्यावर माणिकराव कोकाटेंना अटक होणार का त्यांच्यावर उपचार सुरू राहणार हे अवलंबून असणार आहे. आपले प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. धनंजय, एन्जिओग्राफी या एका टेस्टवर आता बऱ्याच गोष्टी अवलंबून असणार आहेत.
विक्रांत, आपण जर पाहिलं तर 10:30च्या सुमारास नाशिक पोलीस हे पुन्हा एकदा लीलावती रुग्णालयात दाखल झाले आणि त्याच्यानंतर आता माणिकराव कोकाटे यांची एन्जिओग्राफी ही केली जाणार आहे. अर्थात त्यांना एन्जिओग्राफीसाठी नेलेलं आहे. त्याला साधारणतः आता 45 मिनिटांच्या वरचा कालावधी हा झालेला आहे. त्यामुळे आता आपण जर पाहिलं तर त्या एन्जिओग्राफीचा नेमका रिपोर्ट काय येतोय हे पाहणं महत्त्वाचं असणार. जर या एन्जिओग्राफीच्या रिपोर्टमध्ये काहीही आढळलं नाही तर नाशिक पोलीस हे त्याच क्षणाला डॉक्टरांशी चर्चा करून माणिकराव कोकाटे यांना अटक करू शकतात आणि थेट नाशिकच्या दिशेने रवाना होऊ शकतात. मी सध्या लीलावतीच्या बाहेरच आहेत आणि या ठिकाणी आपण जर पाहिलं तर त्यांची कन्या सुद्धा आली होती, ती सुद्धा थोड्याच वेळापूर्वी पुन्हा रुग्णालयातून बाहेर गेलेली आहे. त्यामुळे एकीकडे आता टांगती तलवार जी आहे अटकेची ती माणिकराव कोकाटे यांच्यावर आहे. दुसरीकडे आपण जर पाहिलं तर आता रुग्णालयाच्या बाहेर सुद्धा आपल्याला कार्यकर्ते जे आहेत ते सुद्धा जमताना पाहायला मिळतात. एकीकडे आता दुपारी 3च्या सुमारास सुद्धा न्यायालयामध्ये त्याची सुनावणी आहे. या सगळ्या प्रकरणात माणिकराव कोकाटे यांना दिलासा मिळतो का हे सुद्धा विक्रांत पाहणं महत्त्वाचं असेल. जर त्यांना दिलासा उच्च न्यायालयाकडून मिळाला तर ही अटक जी आहे ती थांबू शकते. मात्र त्याच्या आधी सुद्धा जर रिपोर्टमध्ये काहीही आढळलं नाही तर त्यांना ही अटक केली जाऊ शकते. त्यानंतर कोर्टाचा निकाल येईल, त्याच्यानंतरची प्रोसिजर पुढची असेल. पण त्याच्या आधी जर रिपोर्टमध्ये काही आढळलं नाही तर नाशिक पोलीस त्यांना ताब्यात घेऊ शकतात आणि त्याच्यानंतर थेट त्यांना अटक करून नाशिकच्या दिशेने नेलं जाईल. त्याची सगळी तयारी जी आहे ती करण्यात आलेली पाहायला मिळते, कारण की नाशिक पोलिसांच्या 3 गाड्या ज्या आहेत त्या लीलावती रुग्णालयात आलेल्या आहेत. सगळी टीम जी आहे ती पुन्हा एकदा 10:30च्या सुमारास लीलावती रुग्णालयात आलेली आहे. त्यामुळे हालचालींना वेग आलेला आहे आता. आणि नेमकं आता या सगळ्या टेस्ट नंतर डॉक्टरांचा रिपोर्ट काय होतो आणि या रिपोर्टमध्ये काय नेमकं आढळतंय आता याच्या सगळ्यावर आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उच्च न्यायालयामध्ये नेमकं काय होतंय हे सगळं सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार. मात्र त्याच्या आधी सगळ्यात आधी टेस्ट आता केली जाते, टेस्टसाठी त्यांना नेण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता या एन्जिओग्राफीच्या टेस्टमध्ये काय होतं, जर एन्जिओग्राफीच्या टेस्टमध्ये जर ते त्यांना ब्लॉकेज आहे असं आढळलं तर त्यांच्यावर एन्जिओप्लास्टी केली जाईल आणि एन्जिओप्लास्टीसाठी साधारणतः त्या
नाही, खरंय धनंजय, त्यामुळे या एन्जिओग्राफीच्या रिपोर्टवर काय नेमकं या रिपोर्टमध्ये समोर होतं यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असणार आहेत. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.